हॅलो, कसे आहेत माझ्या भावांनो? Welcome back to my new video. आणि ह्यावेळेस प्रीमियम क्रेटमध्ये आलेली आहे एम टू फोरची स्किन अपग्रेडेबल. ओके, जे की तुम्ही अपग्रेड करू शकतात. ए बी जी एम I इतिहासमध्ये पहिल्यांदा झालेलं आहे. pubgमध्ये तर येतच होती, आता पण बी जी एम I मध्ये पण येत आहे. बघू शकतात तुम्ही इथं एकदम कातील जे स्किन आहे ह्याची. आणि इकडे बघा आता हे खाली किती मध्ये येतात, किती किती वेळेस तुम्ही अपग्रेड करू शकता ते सगळं दाखवेन तुम्हाला. मी ही वाली घेतली तर ही जे एनिमेंट किल केला जे डब्यातून दूर निघते असा निघाल, ही ब्लू कलरची आहे. आणि जी जे एलिमेंट असेल ब्लू कलरचा ती असा का असेल थोडा ब्लूमध्येच, ठीक आहे. आणि पुढे अजून एक केलं तर यार इथे बूट पण दिसायला आपल्याला बघायला मिळतोय. बूट बूट सारखंच काहीतरी आहे. आणि एकदम लास्ट जे की मी आता जस्ट दाखील ती ग्रीन कलरची ही अशी एकदम कातील. आणि याचं जे पुन्हा खाल्लं जे आहे लूट क्रिएट, म्हणजे आपला जेव्हा डब्बा पडतो त्यावेळेस त्यातून बघा ॲनिमेटेड एक म्युझिक निघेल. म्युझिक तुम्ही शांतपणे ऐका है ना. आणि तर स्किन बी आहेत, आउटफिट वगैरे वगैरे बघू शकतात तुम्ही. एम एम फोर सिक्स्टीनची स्किन आहे, आणखीन बॅग स्किन आहे, अजून खूप काही आहे म्हणजे. आणि त्या आता मेन सांगतो मला जे परमनंट आयटम भेटणार तुम्हाला, हे मुलीची स्किन, आणखीन एक आउटफिट आहे की आउटफिट एक भेटणार आहे परमनंट हा. आणि वीक एक आहे, वीक वीक डॉट थांबा लोड डाउनलोड होते. ही वीक एक परमनंट, तीन गोष्टी भाई परमनंट भेटणार आहे. तुम्ही काही बी करा तर तुम्हाला ही परमनंट भेटणार आहे. खाली तर दिलेले आहे, तितक्या वेळेस तुम्ही जर स्पिन करताल ह्याच्यामध्ये तितक्या वेळेस तुम्हाला भेटून जाईल. म्हणजे प्रीमियम कुपन जर जेवढ्या वेळेस यूज करताल त्यावेळेस. आणि ह्याच्यामध्ये एक you C up event पण आलेले आहे. आणि याची टाईमलाईन थोडी जास्त आहे, चौदा दिवस. तर तुमच्याकडे एक चांगला मौका आहे सात दिवसासाठी तुमची I D offline करण्यासाठी. कारण ह्याचा फायदा काय आहे की ज्या ज्यावेळेस तुम्ही तुमची I D offline करता तेव्हा welcome bonus मिळून तुम्हाला आणखीन जास्त you see मिळू शकतात. ठीक आहे, म्हणजे मिळतातच. आणि व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या व्हिडिओचे आणखीन लिंक दिले आहे, त्यांना बघा. इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मोटिवेट करा तुमच्या मराठी भावाला असेच मराठीमध्ये व्हिडिओ बघण्यासाठी.